बोला बोला हो काय सांगताय तुमचा फोन आला मी रस्त्यावरच आलो नाही म्हणजे घरात रेंज नव्हती म्हणून बोलण्यासाठी रस्त्यावर आलो मी थँक्यू हा थँक्यू नाही या ना मी वाट बघतो तुमची या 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 थँक्यू हैशबत नशीब खोलले यार पशा मी एका लॉटरीच्या स्कीम मध्ये हजार रुपये गुंतवले होते अशी लॉटरी लागली मला मौल्यवान वस्तू लागलेली आहे ते बोलले लगेच पाठवतो म्हटलं लगेच पाठवा ऐकलं सांगतो लगेच फोन उचलना या एक्सक्यूज मी एक्सक्यूज मी हा यस आपण अंशुमन विचारे आपण नाही मी एकटाच ए सर जोक केला झालं सर तुमचं झालं ना बोला आपण मुद्द्याचं बोलूयात का हा बोला ना काय का नमस्कार हा नमस्कार मी चेतना भट हाऊ लकी या कंपनी कडून आली आहे अच्छा तुम्ही लगेच आलात म्हणजे काय सर काय फास्ट सर्व्हिस आहे ओ... ते माझी मौल्यवान वस्तू कुठे दिसत नाहीये हो सर तुमची मौल्यवान वस्तू ना मागून येते तुम्ही येताना का नाही घेऊन आलात काय सर किती अशी एवढी जड वस्तू मोठी वस्तू एकट्याने हातात कशी आणणार हा ना मी एवढी मोठी काही वस्तू लागली आज नक्की काय आहे का सा। सांगा ना सर मला तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतोय yes. कि तुम्हाला विमान लागलाय काय सांगता विमान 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 खरंच विमान लागलं मला असं ते विमानते लागलं मला ते मला मला जबरदस्त विमान मागला काय करू मला कळते एक्साइटमेंट म्हणूनच सांगते इकडे पटकन सया करा आणि विमानाचा ताबा घ्या ताबा काय काय ते का बाळा असा डायरेक्ट कडेवर वर घ्यायला काहीतरी काय बोलतोय विमान कुठे ठेवू मॅडम विमानात विमान सगळं मोडत घालून टाकला ते विमान जाऊ ते मरत नको परत घेऊन जा तुम्ही नको परत घेऊन जा कसं विमान कसं ठेवणार हो। मी कुठे सर मिनिट असं परत घेऊन जाऊ आमच्या कंपनीची पॉलिसी आहे की नाही तुम्हाला बक्षीस म्हणून लागलंय गडवा असायला पाहिजे सर विमान लागले तुम्ही घ्या सर विमान घ्या घ्या काय ठेवू कुठे मनातल्या सुद्धा ठेवू शकत नाही हो वास्तवात कुठे ठेवणार आहे मी नाही हो कसं काय करू मी ते सोसायटी मध्ये पार्क करा ना सोसायटी मध्ये माझी बाईक नाही पार्क करू शकत वॉचमन ची रोज भांडण होतात माझी भाड्याने राहतो ना मी सध्या तुम्ही भाड्याने राहता हा म्हणजे आता काय पण वाटत नाही तुमच्याकडे बघून पर्सनॅलिटी माझी आहे <laughs> नाही नाही सर एक काम करा ना तुम्ही गच्चीवर पार्क करा तिकडे काहीच अडचण येणार नाही त्याच्यावर कसं ते टाकी टाकीवर असं विमान असेल कसं दिसेल ते नाही ना? आमचा सेक्रेटरी आहे ना एक नंबरचा खडूस माणूस तो, तो मान्य राहता की नाही तिथे फोन करा, करा सेक्रेटरीला विचारा ना फोन करा मला माहिती आहे तो कसा सांगा पक्षीस हॅलो चौगुले बोला चौगुले मी विचारी बोलतोय <laughs> बोला <laughs> <laughs> uh, uh, चौकले, मी ते आपलं विमान असं गच्चीवर पार्क करू शकतो काय नाही विमान मला लॉटरी लागले त्या विमान लागलं ना मला ते असं ते असं गच्चीवर पार्क करू शकतो का काय विम विमान जम्बो जेट जम्बो जेट लागले मला ते गच्चीवर पार्क करू शकतो काय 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 समजते फालतू वेरेशन देतो बिचारे तुमचं सकाळीच विमान उडलेलं दिसतंय हल्ली खूप कंप्लेंट्स येत आहेत तुमच्या विरुद्ध एक न, काम करा संडेला आपल्या सोसायटीच्या ऑफिस मध्ये मा मला भेटा मेट मी कीप द दोन डॅन तुम्हाला बोललो होतो एक जळकू माणूस आहे आयुष्यात एक सायकल नाही म्हणून माझ्यावर जळतोय तो माणूस तुम्हाला बोललो तुम्ही सर मग मी काय करू ए बघा तुम्हाला आमच्याकडून विमान घ्यावं लागेल घ्यावं लागेल पण मी ठेवू कुठे काय करू काय त्याचं मी काय करू विका विका म्हणजे कोणाला विकू हो विका हा सेकंड हँड मोबाईल आतापर्यंत विकू शकलो नाही मी मोबाईल एक सेकंद विमान विकतात म्हणजे म्हणजे लोक विकत घेतात अर्थात विकता येतं विमान त्यात काय तुमच्या एखाद्या मित्राला विका पुस्तक आहे का शाळेची पुस्तक आहे ती अर्धा किमती विकायला विमान आहे ती विमान विकणार कस मग श्रीमंत मित्राला विका ना अहो माझा श्रीमंत मित्र म्हणजे नाला एक्स्ट्रा फ्लॅट असलेला मित्र एवढा श्रीमंत आहे ना विका हो, हो. त्या त्याला काय का त्या फ्लॅटचा लोन कसा कसा फेडतोय तो दोन हप्ते थकले माझ्याकडून पाचशे रुपये घेऊन गेला तो त्याला काय विका काहीतरी बोलताय तुम्ही सर आता परिस्थिती बदलली असेल ना एकदा बघा ना फोन करू मला बघा तर बघा फोन करून बघा विमान लागलं एवढं असं काय करताय बघा ना आपण तुम्ही फोन मला सांगतो नाही नाही फोन करा तुम्ही हॅलो पॅडी हा हा रे पॅडी अरे तुला विमान पाहिजे का रे नाही नाही ऍक्च्युली विमान तुला पाहिजे विमान, विमान तुला अलिशा यार तु रात्री सोबत तु एकता एकता सोबत तू रात्रीचा माझ्यासोबत बसतो सकाळी एकटा एकटा बसायला लागलायस आता कुठे कोणासोबत बसलायस तू एक सम्या न... सम्यासोबत बसलायस का नाही खांड्या खांड्यासोबत नाही ऐक नाही कोणा गौर्याय का नाही वनिता अरे? <laughs> हे पॅड्या ऐकणार अरे मी खरंच सांगता मला खरच विमान मला लॉटरीत लागले मला लॉटरीत विमान लागलं आशा आयशा मला माहिती आहे म्हणजे मला तुला, तुला बाराशे रुपये द्यायचे मागे मी घेतले ते पण तू असं दारू पिऊन फ्रस्टेड होऊन फोन नको करत जाऊस यार मी देतो तुला मी मी देतो लवकरात लवकर कष्ट करून तुला बाराशे रुपये देणार मी मी देतो आता ठेवानी असे सारखे सारखे फोन नको करू यार तू पॅड्या मी चल बाय चल पॅड्या मी पाहिलं नाही मला तेवढा समजतो तो एक मिनिट नाही करता येतो त्यांना सांगा ना विमान त्यांना खूप उपयोगी पडेल कसला उपयोगी तरी विमान घेतलं तरी कॉल टाइमला लेट माहिती आहे तुम्ही त्याचं काय सांगू हो नका एक वेळ दारू पचवणं सोपं आहे पण विमान लागलं हे पचवणं खूप कठीण आहे मला काही माहिती नाही तुम्हाला विमान घ्यावं लागेल पर... ठेवू कुठे काय करू त्याच तुम्ही काय कराल ऑफिसला घेऊन जा ना ऑफिसला मी आहे विमानात बसून मी काय प्रत्येक ठिकाणी जाऊ काय असं घेऊन आणि लोक काय म्हणते लोक म्हणणू ते पार पार्क कुठे करायचं आणि शिवाजी मंदिरला अहो शिवाजी मंदिरला सेटची गाडी ती वळवायला दीड तास लागतो विमान कुठे पार्क करावं मी काहीतरी काय बोलताय तुम्ही एक काम करा त्यापेक्षा विमान कुठे पार्क करू हे सांगा ना तुम्ही टेंशन नको ना मग तुम्ही गव्हर्नमेंटला अर्ज करा आणि जागा घ्या भाड्याने अशी जागा भाड्याने मिळते हो अशा अहो जागेसाठी कितीतरी लोक बीड करतात मला बीड लावला ना त्यासाठी तुम्ही म्हणजे एकदम चू काय बोलता तुम्ही चुकीचं ऐकताय सर तुम्ही बीडला नाही जावं लागत मोठे मोठे उद्योगपती आहेत ना बंबानी बोदरेज हे लोक ना असे बीड करतात बीडिंग करतात जागेसाठी तुम्हाला सांगू का करोडात जागा मिळते करोड करोड हो एकदा का जागा मिळाली ना सर कि मग एअरपोर्टला काउंटर घ्यायचा गाडी लावायला जागा मिळत नाही हो ोडची जागा आणि कसं माहितीये का गेले दीड वर्ष आणि माझी बायको दर रविवारी नवीन जागा कुठे मिळेल हे शोधत होतो दीड करोडची जागा म्हणजे तुम्ही मला प्रॉपर बघितलं नाही का बघितलं ना सर भाड्याने राहता माहिती माझ्यावरून बघून वाटतं काय दीड करोड भरू शकेल एवढी लायकी वाटते माझी नाही नाम ना हे धरा मला नको तुमचं विमा तुमच्या पाया पडतो नको नको मला बक्षीस लागलं बरं वाटलं नको विमान काही नको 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 मला नकोच आहे मला मी ठेवू कुठे नको मला विमान काम करूया मी तुम्हाला अजून एक बेस्ट ऑप्शन देते आमच्याकडून दुसरी कुठली तरी मौल्यवान वस्तू हो म्हणजे बायकोला अॅनिव्हर्सीला गिफ्ट देता येईल काय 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 ती हत्ती <laughs> का <है? laughs> <मुद्तु> स्वामी हत्ती <laughs> हत्ती तुमच्या बापांनी ठेवला असं माझ्यावर बोलू शकत नाही तुम्ही हत्ती निदान बिबट्या घ्या काय बोलताय तुम्ही माझं घर आहे जंगल नाही ते एखादं साळीदर निघायचं